शेत माझ्या नवसाला पाऊल, नवसाला पाऊल. कुबेराचं देण माझ्या शेतात गाऊल, शेतात गाऊल. निगळाची धार माझ्या मृगान शिंपली, मृगान शिंपली. बाळ रोप कवळी शिवरात हसली, शिवरात हसली. नवतीच्या मावलीनी then रात कोसली, then रात कोसली. फिरविते गोपनी सुरू झाली कापणी, सुरू झाली कापणी. फिरविते गोपनी सुरू झाली कापणी, सुरू झाली कापणी. लक्ष्मी देखणी रूप तिन्या दाऊल, रूप तिन्या दाऊल. देवा वाणी शेत माझ्या नवसाला पाऊल, नवसाला पाऊल. देवा वाणी शेत माझ्या नवसाला पाऊल, नवसाला पाऊल. देवा वाणी शेत माझ्या नवसाला पाऊल, नवसाला पाऊल.